नमस्कार, गीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत मऊ लुसलुशीत आणि टुमटुम फुगणारे असे आलू पराठे. काही खास टिप्सचा वापर करून आलू पराठे बनवूया, जेणेकरून आपले आलू पराठे फुटणार नाही आणि छान होतील. येथे मी अर्धा किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतले आहे. कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या याच्या घेऊन उकडून घेणार आहोत. अगदीच गाळ असे बटाटे आपल्याला शिजवायचे मुळीच नाहीये. येथे भाजीसाठी मी बारीक कट करून घेतलेला खूप सारा लसूण, हिरवी मिरची, 2 मोठे कांदे आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता वापरला आहे. बटाटे आपले उकडून झाले आहे. यांचे साल काढून स्मॅशरने स्मॅश करायचे आहे. याप्रमाणे आपण छान बटाटे उकडून घेतले आहे. अगदीच गाळ बटाटे करायचे नाही आहे, यामुळे आपले जे आलू पराठे आहेत ते फुटतात. भाजीसाठी फोडणीला मी येथे तेल घेतलं आहे. तेल कडकडीत झालं की यात मोहरी, जिरे, कढीपत्ता, यानंतर लसूण ही बारीक कट केलेला आहे, हिरवी मिरची छान परतून घेणार आहोत. यात कांदाही छान हलकासा गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. कांद्याचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे, यामुळे आपल्या आलू पराठ्याला छान अशी चव येते. यात थोडीशी हळद घालणार आहोत. बारीक करून घेतलेला बटाटा यात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बटाटा अगदीच गाळ झाला की आपली जी भाजी आहे ती पातळ होते. इथे चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून सर्व भाजी मिक्स करून घेऊया. छान घट्टसर अशी भाजी तयार झाली आहे. ही भाजी आपण थंड व्हायला ठेवणार आहोत. थंड झालेली भाजी कणिकमध्ये याप्रमाणे फोल्ड करून छान गोळा बनवून घेऊया. हलक्या हाताने आपण हा आलू पराठा लाटणार आहोत. पराठा करताना कधीही भाजी छान थंड होऊ द्यायची आहे, यामुळे आपला आलू पराठा फाटत नाही. मध्यम आचेवर छान तवा तापला आहे. याला आपण व्यवस्थित शेकून घेणार आहोत. आवडीनुसार तुम्ही तेल, तूप जे आवडत असेल त्याचा वापर करून पराठ्याला लावून व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. बघू शकता, परफेक्ट भाजी असेल तर आलू पराठा मुळीच फुटत नाही, फाटत नाही आणि तव्याला आणि पोलपाटालाही चिटकत नाही.
बऱ्याच वेळेस भाजी एक्स्ट्रा केली की आलू पराठा फुटतो आणि कणिक जर जास्त घेतली की ते पिठाळ पराठा तयार होतो. याप्रमाणे जर तुम्ही भाजी तयार केली तर छान असा मऊ लुसलुशीत आणि चविष्ट असा पराठा तयार करता येतो. पराठा तयार झालेला आहे. दह्यासोबत सॉससोबत खायला घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.